मी स्वतः सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून या अतिशय पराक्रमी आणि पावन भूमीत छत्रपती संभाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करायला इथे आलो स्वाभाविकता ह्या ठिकाणी होणारं जे सुशोभीकरण ऐतिहासिक वारसा जपणारं आणि पराक्रमाची आमच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा आणि पराक्रम पुढच्या पिढीपर्यंत पुढच्या कित्येक कि पिढीपर्यंत तो पोचला पाहिजे यासाठी उभारणाऱ्या या, या सर्व बांधकाम आणि सुशोभीकरणाचा माहिती घेणं आवश्यक होतं ते मी घेतलं काही स्थानिक सूचना नागरिकांनी संस्थांनी यावर देखरेख करून चांगलं काम करणाऱ्या संघटनांनी मला दिलाय त्याचाही समावेश करण्याचा विचार सरकार नक्की करेल स्मारकाला तिरंगाई होती अनेक याच्यावरती चर्चा झाली डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत स्मारक पूर्ण व्हावं अशी अपेक्षा आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करू स्मारकाला एवढ आपला झोन आहे जे रोस्ते किंवा पूल आहे याबद्दल सुद्धा कामात विलंब होतो या विषयातली पूर्ण माहिती घेऊन मी आपल्याला सांगेन